नमस्ते मित्रांनो, आजची ही आमच्या घराजवळची ही दैवाराची पहाट. आज खूपच धुकं आहे, खूप म्हणजे खूप धुकं आहे आज. काय समोरचं दोन तीन मीटरवरचं सुद्धा काय बरोबर दिसत नाही आहे, एकदम व्हिजिबिलिटी कमी झाल्या दव जास्त असल्यामुळं. हे आता तुम्हाला दिसतंय बघा, ह्या आता समोर तुमच्या कॅमेऱ्यामध्ये दिसते हे बघा, पूर्ण उसावर सुद्धा दव आहे. जरा झाड लांब असलं तर दिसत नाही. हे आमचं उंबराचं झाड आहे, ह्याच्यावर सुद्धा पाणी टिप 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 खाली पडते, एवढा आज दैवार पडलेला आहे. पण सगळी झाडं बी आज शांत आहेत, जणू काय अजून उजडायला वेळ आहे असं वाटायला लागलं आहे आपल्याला. हे आंब्याचं झाड आहे. आता हे हे तर मी बघितलं, आता अजून एकही पक्षी चिवचिवाट नाही की किलबाट नाही, तर रोज जरा जरा चिवचिवाट वगैरे चालू असते आमच्या झाडावरनी. हे आंब्याचं झाड आहे, ह्या आंब्याच्या झाडाला आता मोहर बघा, मोहर आलेला आहे, भरपूर मोहर आहे याला. पण आता मागच्या वेळा जरा दैवार पडल्यावरती मोहर गळून गेला होता थोडा. आता हे तर दैवार आजचं भरपूरच पडले. आता या दैवाराची तीव्रता तुम्हाला दाखवतो. हे उसावर बघा, पाण्याचे दवबिंदू कसं था साचल्यात बघा. हे पाणी पूर्ण पाणी दिसायला ह्या पानावर, हे बघा दिसते काय, एक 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 असं एकदम सगळं चिंब ओले चिंब झालेले आहेत पानं बिनं सगळी. हे बघा, ह्या ह्या पानावर सुद्धा दिसतात बघा आपल्याला, पूर्ण दवबिंदू आहेत सगळ्यावर. आता इथे एक आंब्याचं झाड आहे आपलं, त्या आंब्याच्या झाडाकडे येऊया आपण. हे लहान आंब्याचं झाड आहे आणि इथं त्याच्या पुढच्या अंगाला एक मोह जरा मोहर आलेलं झाड आहे. ते ते मोहर आलेलं झाड आता मागच्या वेळेला तर मोहर असा पडला होता, थोडं गळालं होतं इथं खाली. आत्तासुद्धा हे आंब्याचं मोहर आहेत. हे काय परिणाम होतील याचे सांगता येत नाही, कारण वातावरणात एवढं दैवार आहे की पाणी टिपटिप पडायला. आता उ उसावरने एवढं पाणी साठलं आहे म्हणल्यावर ह्या मोहरावर काय परिणाम होतो आहे कुणाला माहीत. आता ऊस बघा, हे सगळे ओली चिंबच आहेत, सगळी पानं सगळी पानं. आता हे कोळी आहे उसाला बांधलेला, कोळी कुठं हुडकला मी तर सापडलाच नाही ते मला. आता हे इकडं ऊस बघतोय आपण, ते ऊस सगळे चिंब आहेत. आणि हे वातावरणात किती हे आहे बघा की आता हे आंब्याचं झाड आहे, शांत आहेत सगळे, जणू काय अजून एक पक्षी उठलेला नाही किंवा जगच जागं झालं नाही काय, असं एकदम शांत वातावरण आहे. आता हे लहान झाड आहे, याला अजून आंबे लागले नाहीत, पण नवीन पानं आले आहेत. ह्याच्यावर सुद्धा गारवा आहे बघा किती, म्हणजे पाणी आहे जरा जरा दिसते का, हे पाणी आहे म्हणजे शांत आहे, गार आहे. आता तुम्हाला अनेक <clears throat> हे दाखवतो. हे बघा इथे हे आपलं आता ऊसाचं किती आहे, हे ते आंब्याचं झाड आहे आमचं लांब लांब म्हणजे इथनं समोरनं दिसतंय, पण ते आता या दैवावर मग कसं दिसायला बघा, शांत एकदम. खूप दैवार आहे आज, खूप म्हणजे खूप दवबिंदू हे झाले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, हे दवबिंदू पाण्याचं आहेत. आता इथे एक पान दाखवतो मी तुम्हाला, थांबा. ते पानावरून पाणी कसं पडायला लागलं बघा, ते बघा हे दिसतंय का लहान आहे बघा, हे बघा हे पाणी कसं पाण्याचं थेंब तयार होऊन ते पाणी गळायला लागले. म्हणजे पिकाला हे दैवार किंवा हे धुकं जे पडलं आहे ते धोकादायक आहे काय असं वाटायला लागलं आहे. आता हे आंब्याचं झाड बघा, एक पक्षी नाही अजून ह्या आंब्याच्या झाडावर कुठंच.
आणि पक्षी पूर्ण म्हणजे वातावरणात सात वाजले तरी बी एकही पक्षी चिवचिवाट नाही, गिलबिलाट नाही, काहीच नाही. आज वेगळंच वातावरण आहे. जणू काय अजून कोणच जागं झालं नाही आणि सगळे शांत झोपी गेलेत असं वाटायला लागले. या सकाळच्या प्रसन्न वातावरणात मी थोडा मला हे झालं. आता हे आमचं लिंबूच झाड आहे. हे लिंबूच झाडावर सुद्धा पाणी साचलं आहे, भरपूर पाणी साचलं आहे. आता हे लिंबू लागलेले आहेत ह्याला लहान लहान, ते लिंबूलासुद्धा पाणी असं डसल्यावानी झाले. म्हणजे लिंबू जर हातात धरला तुम्ही तर ती पाण्याचं हेच दिसायला लागले. आता चौबाजून मी तुम्हाला दाखवतो हे लिंबू झाड, प्रत्येक पानावर थोडं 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 पाणी आहेच. आता ह्या पाण्याचा परिणाम किंवा ह्या एवढ्या मोठ्या दवाचा परिणाम ह्या लिंबूवर काय होतो ह्याचासुद्धा अभ्यास करावा लागेल मित्रांनो. आणि ज्या ज्या वेळेला हे असं भरपूर धुकं पडते त्या त्यावेळेला पिकाचं थोडं का होईना नुकसान होते. मग ते कुठलेही पीक असो, आंब्याचं झाड असो किंवा इतर पिकं असू देत, आपली नगदी पिकं असो किंवा ऊस असो, काही असलं तरी त्याला थोडा परिणाम होतोच. आता हे गुलाबाचं झाड आहे आमच्या इथं फुलाचं, त्याच्यावर सुद्धा दवबिंदू आहेत. हे फुलंसुद्धा आज भरपूर उमलली नाहीत बघा, नुसतं अजून त्या दवबिंदूमुळं का नाही कोमेजूनच आहेत, म्हणजे त्यांनासुद्धा त्याचा त्रास होतो आहे त्या फुलांना, असं आहे. तर ते अशा प्रकारे हे आज भरपूर दवबिंदू हे धुकं पडल्यामुळं आज वातावरणात प्रसन्नता कमीच आहे. आता हे लिंबू झाड तुम्हाला परत एकदा दाखवतो मी. लिंबू झाडात किती दवबिंदू साठले. आता हे बघा, हे दवबिंदू साठल्यामुळे जे काय धुरळा बिरळा उडतोय ते सुद्धा पानाला चिकटला आहे. म्हणूनच ह्याचा परिणाम काय होत्यात आता ह्याचा अभ्यास करावा लागेल आपल्याला. हा तर ही प्रसन्न सकाळ आहे, पण ह्या धुक्यामुळं आता थोडी नरमाई निर्माण झालेली आहे. आता लांब आता थोडं जरा उजाडल्यानं वाटतं. हे बघा, वातावरणात पूर्ण धुकंच आहे, काही दिसत नाही. वर जरी बघितलं आणि कुठं आपल्या समोर समुद्र.